नमस्कार जागृत पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता अकरावी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस 2025साठी mahafyjcadmissions.in ही वेबसाईट आपल्याला माहीत आहे. आपण आपला मोबाईल किंवा लॅपटॉप ओपन करून गुगलवर ही वेबसाईट टाईप करा, mahafyjcadmissions.in. Click केल्यानंतर तुम्हाला एक पेज ओपन होईल, त्यावर पुन्हा FYJC दिसेल, ते क्लिक करा आणि मग तुम्हाला Government of Maharashtra School Education and Sports डिपार्टमेंटची Standard 11th Centralise Online Admission Process 2025-26 open झालेली पाहायला मिळेल. म्हणजे हे ओपन झालं, तिथं अनाऊन्समेंटमध्ये म्हटलंय पहा, "No new announcement at this time." म्हणजे खरं तिथं अनाऊन्समेंट काही फारशी नाही आहे, परंतु त्यांनी आपण जर इथं पाहिलं, इथं सुरुवातीला पहा, होम पेज म्हटलंय, search colleges, general merit list आहे, व्हॅकन्सी लिस्ट आहे, करिअर पाथ आहे, डाउनलोड असं म्हटलेलं आहे. म्हणजे इथं विद्यार्थ्यांच्यासाठी हा जो कालावधी असणार आहे तो 25 म्हणजे 26 तारखेपर्यंत तुम्हाला आता सध्या फारसं काय करता येत नाही. यासाठी शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागामार्फत जे काही कॉलेजेस असणारे आहेत, त्यांच्याकडं नोंद केलेली जी काही कॉलेजेस असणारी आहेत, इथं संख्या आपणाला पाहायला मिळेल. पहा, नंबर ऑफ कॉलेजेस 9435 कॉलेजेस साधारणतः असणारी आहेत म्हणजे महाराष्ट्रामध्ये. तर इथं आपणाला व्हॅकन्सी लिस्ट म्हटलेलं आहे. म्हणजे इथं तुम्हाला ज्यावेळी काही नवीन विद्यार्थी असणारे आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांना ऑप्शन फॉर्म 2 भरायचा आहे, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी व्हॅकन्सी लिस्ट हा खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे तुम्हाला मिळालेले गुण आणि त्या कॉलेजमध्ये साधारणपणे किती इंटेक असणारा आहे आणि मग तुम्ही कोणत्या प्रवर्गामधून येताय, या सगळ्या गोष्टीचा डेटा तिथं असणार आहे. ते पर्सेंटेज तुम्हाला तिथं पाहायला मिळेल, ते सीट्स पाहायला मिळतील. त्यावरनं तुम्ही ठरवू शकता की नेमकं आपणाला कोणत्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रवेश हवा आहे आणि त्यासाठी मग मला प्राधान्यक्रम देताना मला या या पद्धतीनं सिक्वेन्स ठरवता येईल. म्हणजे इथं व्हॅकन्सी लिस्टचा फायदा आहे की आत्ता तुम्हाला अभ्यास करायला संधी आहे. म्हणजे आपण अपेक्षित असणारं उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालय, तिथं जे काही कोर्सेस असणारे आहेत, जे काही सब्जेक्ट्स असणारे आहेत, याची माहिती आपण आतापर्यंत मिळवलेली असणारी आहे. त्या अनुषंगानं आपण व्हेकन्सी लिस्टला आता थेट क्लिक करूया आणि व्हेकन्सी लिस्टला ओपन केलं की तर डिस्ट्रिक्ट असं म्हटलेलं आहे, ॲक्शन आहे, तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यामधून येताय त्या जिल्ह्याचा विचार जर केला तर इथं तुम्ही बघू शकता तुमच्या, किंवा डिव्हिजन कोणता असणार आहे त्या डिव्हिजनचा सुद्धा विचार तुम्ही करू शकता, काही त्याच्यामध्ये अडचण नाही आहे.
हे पहा, इथं पुणे आहे, आपण पुण्याला क्लिक करूया, डाउनलोड करूया. म्हणजे आपल्याला आता इथं ओपन झालेलं आहे पहा पेज. इथं लिहिलं आहे पहा, प्रिंटेड ऑन 23 जून 2025. टाईम पण आलेला आहे, किती वाजता मी हे प्रिंट केलं आहे ते. Vacancy before round one. Round one हा खूप महत्त्वाचा आहे. तो राऊंड वन जो असणार आहे तो ॲक्च्युली सुरू होतो आहे 27 तारखेपासून जूनच्या, ते 3 जुलैपर्यंत असणारा आहे. आणि त्याच्या खाली दिलेलं आहे कॉलेज व्हॅकन्सी रिपोर्ट म्हटलेला आहे. म्हणजे तुमचा जो डिस्ट्रिक्ट असणार आहे त्या डिस्ट्रिक्टवर जा, ते क्लिक करा, पेज ओपन होईल आणि तिथं तुम्हाला हे पेज एक्सेलमध्ये ओपन झालं दिसेल. UDISE number असणार आहे, कॉलेज नेम आहे, त्यानंतर स्ट्रीम कोड असणार आहे, स्ट्रीम आहे, स्टेटस आहे, मीडियम आहे, टोटल इंटेक आहे आणि पुढं सगळं जर पाहिलं आपण तर कॅटेगरी आपल्याला त्या पाहायला मिळत आहेत. थोडंसं हे तर एमध्ये काय दिलं आहे, UDISE number आहे, कॉलेज नेम आहे, स्ट्रीम कोड म्हटलेला आहे. हा जरा आपण थोडासा मोठा करूया, इथं दिसतंय पहा. आता या स्ट्रीम कोडमध्ये पहिले जे दोन लेटर्स दिसत आहेत बरं का, ती एरिया सांगतं. हे PN म्हणजे पुणे असणार आहे आणि पुढं 7550 हे चार अंक दिसत आहेत, हे ज्युनियर कॉलेज कोड असणार आहे. आणि त्यानंतर एस स्टँड्स फॉर, पुढचं जे लेटर असणार एस कॅपिटल, ते जे असणार आहे ते स्ट्रीम असणार आहे सायन्स, म्हणजे एस सायन्स, ए असेल तर आर्ट्स आणि सी असेल तर कॉमर्स. पुढचं जे असणार आहे ते स्टेटस ऑफ कॉलेज, म्हणजे ॲडेड आहे, नॉन ॲडेड आहे, लोकल मॅनेजमेंट आहे का, पार्टली ॲडेड आहे वगैरे, ह्या ज्या सगळ्या गोष्टी येतात तुम्हाला माहीत आहे. जी याचा अर्थ ग्रँटेबल आहे, म्हणजे ॲडेड आहे. आणि यम जे शेवटचं लेटर असणार आहे ते मीडियम सांगतं, माध्यम इंग्रजी का मराठी. यम असेल तर मराठी माध्यमाचा असेल आणि ई असेल तर इंग्रजी माध्यमाचा असणार आहे. यावरनं तुम्हाला कॉलेज हे सगळं माहिती तुम्हाला घेता येईल. म्हणजे जे विद्यार्थी नवीन नोंदणी करणार आहेत, new registration, new student registration, त्यांना अर्जाचा भाग 1 पण पूर्ण करावा लागेल वैयक्तिक माहिती भरून आणि त्यानंतर लॉग इन करायचं आहे, ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, दोन्ही पार्ट तुम्हाला लॉक करायचे आहेत, त्याची प्रिंट काढायची वगैरे सगळ्या डिटेल झालेले आहेत. परंतु यामध्ये जास्त कुणाला बेनिफिट होणार आहे तर 12 ते 14 या दरम्यान जो कोटांतर्गत राखीव जागांचा प्रवेश झाला आहे त्यातून जे राहिलेले विद्यार्थी आहेत ते 27 जून ते 3 जुलै या दरम्यान हे ऑप्शन फॉर्म 2 भरू शकतात. मग तो कॅपकडून भरतील किंवा अप्लाय फॉर कोटामधून करू शकतील. पण त्यासाठी जे काही तो महाविद्यालय म्हणतोय मला पहिल्यांदा मिळाला पाहिजे, त्याच्या व्हेकन्सीज काय आहेत आणि आपली कॅटेगरी काय आहे आणि मग त्याप्रमाणे तुम्हाला तिथं मिळेल का नाही याचा अंदाज बांधता येतो. म्हणजे व्हॅकन्सी सी लिस्ट जी असणार आहे त्याचा बेनिफिट एवढाच आहे की तुम्ही अशा पद्धतीनं एक धोरण आखू शकता की मला हे कॉलेज मिळेल, मला ही स्ट्रीम मिळेल, या माध्यमाचं कॉलेज मिळेल, ते माझ्या जवळ असणारं आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा अंदाज यामधून तुम्हाला निश्चित बांधता येऊ शकतो. हे खूप महत्त्वाचं आहे, याचा अभ्यास करा मित्रांनो, तो तुमच्या फायद्याचा असणारा आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे या पद्धतीनं आपण हे सायन्स स्ट्रीम आहे, स्टेटस दिलेला आहे, मीडियम आहे, टोटल इंटेक आहे, परत कॅटेगरी वाईज इथं दिलेलं आहे, प्रत्येक कॅटेगरीचं पर्सेंटेज आहे, त्याप्रमाणे त्या इंटेकवरनं तुम्हाला किती जागा मिळणाऱ्या आहेत ते तुम्हाला कळेल, जनरलसाठी किती, टोटल किती, आणि मग पुढं जे काही कोटा अंतर्गत राखीव जागा असणारे आहेत ते तिथं तुम्हाला दिसेल. म्हणजे कोटा अंतर्गत अप्लाय करताना तिथं व्हेकन्सी आहे का नाही हे याचा ज्यातून अप्लाय करताय इथं तुमच्या लक्षामध्ये येईल, काही गोष्टी क्लिअर इथं दिसत आहेत. मायनॉरिटी कोटा 0 दिसतोय पहा, लक्षात घ्या. आणि हा जो आहे तो मॅनेजमेंट कोटा आहे तो इथं 3 दिसतोय. जे कॉलेज आहे त्या कोडवरनं लक्षामध्ये येऊ शकतं किंवा त्यांची नावं तिथं दिलेली आहेत. तर मला वाटतंय ही जी गोष्ट आहे ती खूप महत्त्वाची आहे. बारकाईनं अभ्यास करा, याचा फायदा घ्या आणि ही गोष्ट इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा देखील आपण प्रयत्न करावा असं मला वाटतंय. धन्यवाद.